जाऊन येते या म्हातारीच्या काय भरोश्यावर बस लागणार आहे का? कवाची गेले ती म्हणे मी सावकाराला भेटून येतो, अजून पत्ता नाही. निदान हे घरादाराकडे पाहून तरी या माणसानं जायचं नाही, गेला असं दारुडू असाल. मला माहिती ना, जे काम सांगितलं ते कधीच नाही म्हणणार. तिकडे मित्रमंडळी भेटले असेल तिथं दारू पित बसन, आडवं तिडवं पडन तिथं, आणि मग येईन संध्याकाळी डुलत डुलत जा उतरन तवा. तर सकाळी सांगितलं होतं आपल्याला घराच काम करायचंय, सावकाराकडे जाऊन या. माणसं करतात हे काम का बाहेरचे राहत असतील. सावकार घरी आहे की नाही पाहावं लागणार. तिकडं जाय तिकडं जाय, घर हाय उघडत, चपला तर काही दिसना बाहेर. सावकार साहेब हाय घरी?
हा, कोण आहे? हा, या ना.
येऊ का मध्ये?
या ना, या ना.
एकटेच आहे काय?
हा, आता मंडळी गेली चली बसायच्या बाहेर.
घरी नाही का त्या?
हं?
घरी नाही?
नाही ना. घरी घरी येत असं कोणी तुझ्यासारखं.
बस खाली. हा हा का?
कोणी येतं ना, मग ते लगेच देते मला करून. कोणी आली बाहेर आली का चपून मी घेतो करून. मला बायकोची अडचण येत नाही सध्या.
काय करून घेता?
स्वयंपाक पाणी.
हा हा, बस खाली.
वर बसा ना.
ते बरोबर नाही वाटत तुमच्या समोर वर बसायला.
नाही नाही, काही नाही, काही नाही. आपलं घर म्हणून समजा.
हा का?
आपलं घर म्हणून समजायचं, वर बसायचं.
अहो, तुम्ही तर खरंच लय माना लयच मोठं मन आहे तुमचं.
बाई मला वर बस आवडत बघ का.
हा म्हणजे?
वर बस आवडत म्हणजे खाली बसायला नाही आवडत बाईला.
अहो नाही, पण तुम्ही पैसेवाले सावकार लोक आहे, आम्ही कसं तुमच्या बरोबर बसणार?
बाईला वर बसला आवडत मला.
अहो, तुम्ही काय बोलवले, मी काय बोलवले सावकार?
खाली बसून ते मला आवडत नाही ना.
हा म्हणजे गरीबानी खाली बसले तुम्हाला आवडत नाही असं म्हणा ना.
हा, वर बसायचं, वर बसायचं.
कुठं?
वर.
पलंगवर. हा हा. अहो तुमच्यासारखे माणसं कुठं राहिले आता जगात? त्याला वाटतं पैसे मागायला आले म्हणजे लगेच खाली बसा, तिकडं लांब बसा.
नाही नाही बाई, आपला सावकार तसा वर बस सावकार आहे.
वर बसा म्हणजे काय?
हा, म्हणजे त्याला खाली बसून जात नाही तो, प्रत्येकाला प्रत्येक बसतो असं वर.
हा हा बरं, मा असं काम होतं. मा म्हातारा आलता इकडं, ओळखीत का मला तुम्ही?
नाही.
नाही, मी तुकारामची बायको.
तुकारामची बायको. हा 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 हा.
हा म्हातारा नाही का तो म्हातारा दारुडा?
तुझ्या लग्नाच्या टायम मी तुझ्या सासू मी केलं होतं मदत
काय? हा का?
लग्नाला.
अहो मग एवढ्या मोठ्या गावामध्ये फक्त तुमचंच नाव आहे ना, मी तुम्हाला ओळखते.
हा, वर बसी.
बरोबर सावकार. म्हणजे मी काय म्हणलं सकाळीच ते थोडं आमचं घराचं काम करायचं होतं, कारण घराला दार नाही, बांबू बांधलेले असे 4-5 आणि वर आहे का येडेवाकडे पत्र आहे.
हम्म.
पण आता पावसाळा आला, घर बादा बादा गळत, आम्ही पलंग खाली झोपतो.
अच्छा, हा का? हा का?
हा काय करतात कसं तुमच्यासारखं मोठ्या माणसाचा हात मागा असला म्हणजे तेवढाच फरक पडतो.
अच्छा अच्छा. हा, नाही चांगलं आहे. नाही, मागून नाही, मोर राहतो आता आमचा.
म्हणजे
मोर राहतो आता, मागून काय कामाचं नाही.
काय
मदत करायला आम्ही मोरून येतो, मोर मागून येतो.
मग करा ना.
लगेच.
काय?
पण आता दुपार कसं काय करायचं?
हा मी काय करा म्हणून राहिले, तुम्ही काय म्हणून राहिले?
काय?
मदत मदत.
हा करू ना करू ना.
पैशाची मदत लागत होती.
देईन देईन बाई देईन तुला.
जास्त नाही, 1.5-1 लाख द्या.
मग
म्हणजे कसं भीती हायचे, फक्त दरवाजा आणायचे, पत्र टाकायचे.
हा चालेल चालेल ना.
हा लय मोठा बंगला बांधून कुठं राहायचंय आपल्याला ते म्हातारा काय आता 4-2 वर्ष सोबती.
हा भीती बांधा म्हणून ठोकून घ्या.
काय
पत्रे नाही
भीती बांधून
खाली भीती बांधा म्हणून ठोकून घ्या म्हणलो.
म्हणजे काय ठोकून घ्या?
पत्र ठोकून घ्या, मोकळ्या नका वाऱ्याने उडते म्हणलो.
हा हा नाही ठोकायचे ना, मग पत्रच ठोकायचे आम्हाला.
त्याला म्हणा वरून ठोकून घ्या असं.
हा हा सावकार याला चावून राहिला काहीतरी.
बाई तुम्ही ठोक.
कधी करशाल?
बरं बाई मी काय म्हणतो, ठोकायचं काम आपल्याला जमतं बरं का. मी पहिले लय ठोकेली
अहो ठोकायचं नाही, तुम्ही सावकार आहे ना, मला पैसे लागत आहे.
पत्रे हो हो देऊ ना देऊ ना.
ठोकायला काय कोणी ठोकीन?
पर बाई तुम्हाला 1.5 लाख रुपये लागत आहे, त्याच्या मोबदल्यात काय देणार मला?
हा हा व्याज नाही घेत का तुम्ही?
नाही याच नाही.
मग सावकार असेल तुम्ही व्याज नाही घेत, मग काय घेता?
नाही फक्त मुदलच घेतो. माणसाकडून घेतो याच, बायकून फक्त मुदलच घेतो असतो.
बाईकडून? हो मग तर तुमच्यासारखं माणूसच नाही कुठं. तुमच्या तर घर पाय धुवून पाणी पत्रावर टाकलं पाहिजे.
नाही बाई आम्ही आमचं नाही पाय धरायचे, आम्ही तुमचं पाय धरतो.
मग कस काय
धरावं लागत.
बाईंचे पाय? मी तर पाहिलं असं सावकार पाहिला, म्हणजे बायाचे पाय धरतो.
मग सावकार कोणता आहे?
कोणता?
वर बसेल.
हा वरवाशे नाव ऐकलं हो मी तुमचं.
हा
माझ्या सासू काय तुमचंच नाव घेते, तो वरबाशा सावकार. त्याच्याकडून आज 10,000 आणले, वरबाशा सावकार पण बी भरणार पैसे आणले. माझ्या सासू तोंडासारखं तुमचं नाव राहतं.
नाही तू सासू मला कधी नाही म्हणली नाही
काय?
पैसे वापस करायला.
हा नाही म्हणजे पीक पाणी निघलं का आणून देते
हा ती नाही ना माझ्या बायको सुद्धा आठवण दिली नाही कधी मला करून द्यायची ती स्वयंपाक पाणी.
काय? हा मग पाहिलं पण तेच काम करते ना ते स्वयंपाकाचे, कोणाचे गरीब दुबळ्याचे काम
हा आणि ते कसं आहे तो सासरा जरा म्हातारा असल्यामुळं तिची बागाबाग होत नव्हती, मग ती आपल्याकडे यायची पैशाची.
कायची भागाभागी? हा अहो आमच्या पहिल्यापासून गरिबी, माझ्या सासरा तसाच, माझ्या नवरा तसाच, ती म्हातारं.
<laughs> मग ती आपल्याकडे यायची काय. हा हा बरोबर.
आणि मग आता करावं तरी काय करा, मग तुमच्यासारखे धरावं लागते आम्हाला सावकार.
नाही बाय मला धरलं तर चालेल.
हो म्हणजे मदतीचा हात हो तुमचा.
हा हा हा.
तुम्ही काय बोलता
बाय जर असं वरून हात फिरवला ना तुम्ही खुशच वासेल का तुमच्या परपंचावरून.
कुठं हात फिरायचं? हा अहो मग तेच तर महत्वाचं आहे ना खरं.
<laughs>
तुम्ही जाण ठेवता गरीबाची.
हा नाही आम्ही गरीबालाच करतो
मग काय?
मदत,
हा हा हा
श्रीमंतांना नाही करते आम्ही.
नाही ना.
<laughs> ते तर आमचे लगेच वाटू केस आणतील.
हा
गरीबाला केलं ना तेरे चुप आणि मेरे चुप, चपचुप मध्ये करतो आम्ही मदत.
काय काय पण नाही तसं नाही, तुम्ही लागलं ना म्हणजे जर तुमचं 5 रुपये असेल ना, मी 2 रुपये काय तुम्हाला व्याज देईन.
नाही बाई, मला वसुली पाहिजे त्याची फक्त.
हा काय घ्यायचं मग?
त्याच्या मोबाईलला तुम्ही काय दिलं तरी चालेल.
आता काय द्यावं बाई, अजून आमच्यावर पीक पाणी नाही, काहीच नाही, घराचं काम करायचं आणि काय देणार मी तुम्हाला?
बरं त्याच्या मोबाईलला तुम्ही आम्हाला करून दिलं तरी चालेल.
काय करून द्यायचं? हा मी काय अशी तशी बाई नाही सावकार, तुम्ही माझ्याकडून व्याज घ्या, पण असं काही बोल नका मला.
यश घेत नाही.
अहो तुम्ही व्याज नाही घेत, पण मग हे असं नाही ना, मला नाही शोभत हे असे काम. मी कधी केले नाही आणि इथून पुढे पण नाही करणार, कारण ते आमच्या घरात चालत नाही. माझा जरी म्हातारा आहे, दारुड आहे ना, पण ते शिस्तीमध्ये ते म्हणला होता मला.
पैसे.
बरं बाई पैसे देतो, पण माही बायको महिनाभर गेली बाहेर, तिकडे गेली चार धामला, चुकून होत होतो मला ठोकून झाला पाहिजे.
हा ओ काय बोल राहिले तुम्ही? म्हणजे मी का तुम्हाला गरीब जरी गरीब आहे आम्ही तर असे काम करतो का मग?
मला आहे ना, मला दुई कोणी ठोकून द्या असं.
सावकार तुम्हाला पटत असेल तर द्या पैसे, पण हे असं ठोकून बिकून नका बोल माझ्यासोबत.
काय
हे आम्हाला नाही पटत. माझ्या म्हातारा जर माहित झालं ना मला कापून टाकेल. तेव्हा मी जात होतो पैशाला, तू कायला गेली
बरं मी काय तुला तुझ्या साथी वाटतं ना, तू मला पार्टी येऊन ठोकून द्यायचं, पार्टी देऊन ठोकून द्यायचं असं.
म्हणजे? अहो पहाटे नाही, आमच्या म्हातारा माझ्या सासरा दारात थोडी बसेल राहतो, मी कसं यायचं?
मग त्याला सांगायचं मी त्याला सावकार ठोकून द्यायला.
नाही बाई, हे असं का बोलायचं काम आहे काही?
हा
हा मला उभे चिरतील ना ते घरचे.
तुला काय ते मी आहे ना तुला सहकार्य करा.
काय नाही लय सहकार्य केलं तुम्ही, पाहिलं मी तुम्ही कसं सहकार्य करता म्हणून. म्हणजे व्याज घेत नाही बायाला ठोकीत हे शोभत का तुम्हाला?
मग तू मग तुला काय फरक पडणार ठोकून द्यायला?
या अशा तुमच्यामुळे सावकारामुळे ना आमच्यासारख्या बायाची इज्जत जाते माहिती का?
कसं काय?
मग तुम्ही व्याज घ्या ना
अहो तुमच्यामुळे आमची विजय जाती.
आमच्यामुळं.
हो मग त्या हा माणसाला पैसे नाही, हा बाया घरात घालून ठोकून जातो.
कस काय? कोण म्हणलं असं?
मग मी बोर्डला तुम्ही बोर्ड वाचले बाहेर, आतमध्ये बाया आलो सावकाराला ठोकून देणे.
मी नाही वाचलं. बापरे, हा मग मी काय आले असते, मला काय माहिती.
नाही नाही पहिले बोर्ड वाच मग मध्ये यायचं, तसं नाही ना माझं.
मी जाते मग म्हाताऱ्याला पाठवते, म्हातारा येईन तुमच्याकडे पैशाला.
हा त्याच्यावर नाही बसता येणार मला, ती चक्रवळी येत नाही त्याच्यावर बसत.
कस काय? वय जास्त म्हणून का?
हा
मग तुम्ही व्याज लावा मला, रीतसर व्याज लावा, पण हे ठोकायचं विकायचं माहिती नाही होणार.
हा याज लागेल, पण मग ते ठोकलं मग ते व्याज मी कमी करून टाकायचं.
अहो ठोकायचं मग सोपं आहे का ते? कसं ते?
काय
नाही का बाई, मी नवरावाली बाई, मी काय मोकळी का?
हा याच्याबद्दल ठोकून द्यायला काय अडचण आहे?
नवरा आहे मला. मी कधीच असे धंदे नाही केले. कसं ते बरोबर नाही वाटत तुम्ही एवढे मोठे माणूस.
जस तुला ठोकून देते ना तसं मला ठोकून द्यायचं.
तो नवरा आहे, तो ठोकणारच आहे ना.
आणि मी माणूसच आहे ना. बरं
सावकार आहे तुम्ही, तुमचं किती नाव आहे, तुम्हाला लोक मानित आणि तुम्ही मला असं बोलू राहिले.
परत जवळ माझी बायको नाही तर हिची पंचायत झाली ना, हिची पंचायत आहे ना.
कायची म्हणजे?
तुला जर ठोकून दिलं तर मग तिथं होईल बागा बाग.
हो याची पंचायत आहे ते तुम्ही पाहा ना, मला काय सांगा?
अगं दुसरी नाही ना इकडे कोणी माग बाई.
ते नाही बाई, मला नाही लागत तुमचे पैसे, नको काय नको, मी चालले माझ्या घरी.
ओ बाई असं नका अडवाणी करू, पैसे पैसे घेऊन जा मला ठोकून द्या.
कस काय नका? पैसे नाही लागत मला तुमचे, तुम्ही व्याज घेत नाही, बायाला ठोकत आहे.
हा चला आतल्या खोलीमध्ये नेऊन घेऊ ठोकून.
नाही नाही, मी चालले घरी, सारखं तुम्ही मला जाऊ द्या पैसे मला.
पैसे द्या ना बाई.
मी चालेल, मला जाऊ द्या तुम्ही.
अगं बाई, मी तुला मदत करतो ठोकू लागायला.
नाही हो सावकारी, असं नाही.
मी सगळं तुझ्या हातात देतो.
अहो, माझ्या हातात नको पण.
पण आज आली मला ठोकू नाही दे.
अहो, मला एक रुपया नको, तो माझ्या घर पडलं तरी चालेल.
अहो 8 दिवस म्हणजे याचा कोणी विचार केला नाही. सगळ्या गावाला पैसे देतो मी, पण याचा विचार केला नाही कोणी.
अहो तुमच्या याचा विचार केला ना, आमच्या घरच्याचं काय व्हायचं?
कसं मग घरच्याला ठोकून दे, मला ठोकून देणार.
हा. नाही नाही, मला जाऊ द्या बरं.
बाई मी नाही जाऊ तर आता आता फुल म्हणजे ठोकून घेऊ.
अहो सावकार तुम्ही
सगळं सगळं तिथे जागे होईल.
तुम्ही ना मला जाऊ द्या, मी काय तशी बाई नाही, तुम्ही सारखं बरं.
मी काय होतोय, माया का बाय आली मी त्याला तसं रिकामा नाही ते ठोकून देऊ, ठोकल्याची तिला परपाटी नाही.
अहो मी नाही तशी बाई नाही, मी मी नाही तशी बाई.
हा करतो ते नको सुख चाल.
अरे हो सावकार, अहो सावकार ऐका, सावकार तुम्ही मग सोडा सोडा सोडा.
या डबा नको करू, या डबा नको करू, या डबा.
अरे तुम्ही दार कशाला लावून राहिले पण?
मध्ये माणूस आले ना ठोकल्याशी.
तुम्ही सोडा, मला जाऊ द्या बरं.
मी काय होतो, एकदा आपल्या तावडीत बाई आली का मी तिला रिकामा पाठीत नाही.
अहो सावकार मी नाही हो तशी.
मी मी ठोकल्याशिवाय बाईला परत लावत नाही.
अहो
ज्यापर्यंत माझी बायको येत नाही ना त्यापर्यंत मी दुसऱ्या बायको ठोकू देतो
अहो, माय ऐकून नाही म्हणणार असं, तुम्ही जावं जवळ नका येऊ बरं, तिकडे लांब उभा राहा.
नाही. नाही मी काय होतो, एक टायमाला ठोकाय तू 100 रुपये घे पण मला ठोकून दे.
अहो ऐका हो सावकार. अहो तुम्ही ठोकायला तुम्हाला काय?
मी सगळे मदत करतो तुझ्या हाताखाली देतो ना आणून.
अहो मला जाऊ द्या बरं तुम्ही.
अगं सगळं तुझ्या हाताखाली आणून देतो.
सावकार तुम्ही लांब उभा राहा.
तर डबा तुझ्या हाताखाली आणून देतो, सगळं आणून देतो.
म्हणजे
तुला मी गॅस पेटून देतो, मग तुला काय अडचण ठोकून देते?
काय म्हणले तुम्ही?
सगळं आणून देतो ना, पिठाचा डबा आणून देतो तुला, गॅस चालू करून देतो, तुला पुढं पाणी आणून देतो, मग तुला काय अडचण ठोकून देते?
म्हणजे काय ठोकायचं?
अगं भाकरी ठोकून दे मला.
हा मग तिकडे चला, खाली चला, उठा. मग तुम्ही भाकरी ठोकायचं म्हणत होते का?
मग
भाई मी किती येडी आहे मी फार. अहो मला काय वाटलं तुम्ही ते तसे सावकार आहे.
फक्त मी तुला दाखवून देतो माझ्या खोलीत काय काय. मग मी इकडे येऊन बसतो बाहेर. तुला जर माझी भीती वाटत असेल ना तर मी वाटेवर जाऊन बसतो, पण तुझ्या म्हणा तू एकटी ठोकून दे.
अहो, मी किती घाबरले माहिती का?
नाही तसा माणूस आहे का मी?
अहो, बाप मी तेच म्हणलं, माझी सासू तुला नाव घेतो तुमची आणि सावकार असे कोण करायले मला.
हा नाही, ती बिचारी काय आली ना मला तसं बिगर ठोकल्याची कधी गेली नाही.
हा ना,
कारण माझ्या बायकोला स्वयंपाक येत नाही.
बापरे.
फक्त माझ्या बायको दाखवून देऊन देते ठेवा, त्याला स्वयंपाक येत नाही. मी रेडीमेड आणून कोण खातो तो हॉटेलमधलं.
हो मग एवढंच आहे ना, मी दोन टाइम ठोकून देईन तुमचं.
हा मग चल चल तुला दाखव.
सकाळी द्यायचं संध्याकाळी द्यायचं.
चल तुला म्हणजे दाखवतो सर्व कुठं कुठं काय.
खरंच चांगले हो सावकार तुम्ही, महेश विचार पांगली होती.